नमस्कार मित्रांनो, मी Gaurav Ghungrad पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आज मी संपूर्ण आमची शेती दाखवतो. तर बघा, आमची ही पाठीमागे जी आहे ही गव्हाची शेती आहे. त्यानंतर या ठिकाणी ही भुईमुगाची सुद्धा शेती आहे. तर तुम्हाला me संपूर्ण हे दाखवतो आणि त्याबद्दल जराशी माहितीसुद्धा सांगतो.
I've been thinking about myself today, thinking how I changed, and how I really don't care if you are here or if you don't stay. And now I'm feeling those winter blues, but I don't wanna cry.
हे बघा मित्रांनो, हे मोहरीचं झाड आहे. याला आणखीन मोहरी लागलेली नाही, आत्ताशी जरा तुरा आला.
'Cause all we ever do is laugh it off, and I'm sick and I don't know why.
आणि हे बघा मित्रांनो, हे जवस
Do you remember that night we met?
हे आपल्या शरीरासाठी किंवा ज्यांना अटॅक वगैरे असा आजार आहे त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी वनस्पती आहे.
I thought you looked so fine. Guess we have to agree to disagree for this one last time.
तर याला जवस म्हणतात बघा, त्यालाही आणखीन जवस नाही लागलेला.
Pretty weird that day when we did not exchange our hellos.
आणि हा जो आहे तो हा भुईमुग,
I wasn't looking out for you, I'm sorry, I'm so shallow.
बघा संपूर्ण शेती दाखवतो मित्रांनो.
But I'm still looking forward to watching part 2 of Deathly Hallows with you.
हा बघा हरभरा, थंडी कमी असल्यामुळे तेवढा पोषक नाही आहे, परंतु तरी बघा. त्यानंतर हे बघा मित्रांनो, हवरी, ज्याला आपण तीळ म्हणतो, ती ही वनस्पती. हे बघा मित्रांनो, कांद्याचे रोप, कांदा बघा, या ठिकाणी कांदा लावलेला आहे. हे बघा संपूर्ण कांदा.
And I don't care if I got much at all here in this small town.
हा बघा मित्रांनो गहू, आणखीन हा तयार नाही झालेला आहे. पुढच्या शेतामधला गहू आहे तो तयार आहे, तो पण दाखवतो.
'Cause in the end we're all buried deep inside the same hole in the ground.
हे बघा, हे कडळ, हे जनावराला खायसाठी असते, गाई म्हशींचं खाद्य आहे. आणि पुढे तो आहे तो कापूस, कपाशी, ते सीझन झालेलं आहे कपाशीचं. आणि ही बघा संपूर्ण मका आहे, आमच्या गाईला वगैरे खायला ही मका. आणि बाजूचं आहे ते लिंबाचं झाड आहे. तर हे बघा मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा भुईमुग आहे. आणि हे सर्व तुम्हाला बाजूला जे दिसते त्याला बुजगावणे म्हणतात. तर कुठलेही प्राणी जसं रानडुक्कर वगैरे या शेतामध्ये येतात आणि हा भुईमुग खाऊन टाकतात. हरिण वगैरे सुद्धा या ठिकाणी भरपूर येतात आणि त्यामुळे हे बुजगावणे लावलेले आहेत. त्याला पाहून कुठलेही प्राणी जवळ येत नाहीत, ते घाबरून पळून जातात.
हा संपूर्ण भुईमुग. पुढे या ठिकाणी सुद्धा गहू वगैरे सुद्धा आहे. बघा या ठिकाणी गहू, समोर ऊसाची शेती सुद्धा दिसते. हे बघा मित्रांनो, गव्हाची शेती. आता हा गहू बऱ्यापैकी तयार झालेला आहे. एक 15 दिवसामध्ये साधारणतः हा गहू काढणीसाठी येईल. हा बघा संपूर्ण गहू तयार झालेला आहे. संपूर्ण गव्हाची शेती, संपूर्ण गहू तयार झालेला आहे. हे बघा मित्रांनो, हा संपूर्ण या ठिकाणी जो गहू पेरलेला आहे, तर हा पेरलेला गहू साधारणतः ही एक संपूर्ण शेती आणि समोरची जी आहे ती सुद्धा शेती, तर साधारणतः 30 किलो गहू या ठिकाणी पेरलेला आहे आणि याचं उत्पन्न साधारणतः 10 क्विंटलपर्यंत उत्पन्न होईल याचं. तर ही आहे संपूर्ण गव्हाची शेती. हे बघा मित्रांनो, आमच्या घरापाशी आंब्याचं झाड जे आहे त्या झाडाला तुरासुद्धा बघा किती लागला आहे. हा केशर आंबा आहे, बघा याला तुरा किती लागला आहे. समोर आमचं घर. बघा या ठिकाणी सुद्धा आंब्याचे झाड आहेत, पण याला आणखीन आंबे आलेले नाहीत. एक ट्राय केला होता, हा देवगड हापूस आंबा आहे, परंतु याला आणखीन कुठल्याही प्रकारचा तुरा वगैरे लागलेला नाही आणि आंबे देखील लागले नाहीत. हे तीनही आंबे देवगड हापूस आहेत आणि हा केशर आहे. याला गेल्या वेळेससुद्धा फळ लागलं होतं आणि यावेळेससुद्धा भरपूर तुरा आला आहे. बाजूला चिकूचं झाड आहे, त्यालासुद्धा चिकू वगैरे लागलेले होते. ही बघा आमची गाय आणि बाबा गाईचं दूध वगैरे काढतायत. बघा आमची गाई अतिशय गरीब गाई आहे. बघा गाईचं पिल्लू वासरू. हे पहा मित्रांनो, गिन्नी गवत आहे. हे बघा याला आत्ताच पाणी वगैरे सोडलेलं आहे इथे मोटरीने. तर हे आमच्या गाईसाठी आहे. हे कापलं तरी परत परत वाढत राहतं, असं हे गिन्नी गवत आहे. त्यानंतर हे बघा इथून सुद्धा पाणी सोडलं जातं पुढील शेतीसाठी आणि समोरून सुद्धा एक ऊसाचा आहे. आणि बघा हे बघा कांद्याचे रोप लावलेले आहेत.
बघा, संपूर्ण कांद्याची शेती आहे. हे बघा, संपूर्ण कांद्याची शेती. आत्ताचे रोप काढून आत्ताच लावलेले आहेत. हे बघा, याला पाणीसुद्धा चालू होतं. हे बघा, संपूर्ण कांद्याची शेती.